बोला, काय चाललं काय नाही? पाऊस घुस पडला का तिकडे? या लाईव्हला फटाफटा फटाफटा. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. बोला, काय चाललं काय नाही? कमेंट करा, लाईक करा. बोला. बोला बोला सर्वांनी लाईक करा. बोला. बघा मित्रांनो, शेळ्या चालल्यात आमच्या दारापुढून. तुमच्या तिकडे काय म्हणते त्याला?
आता पा पावसाच्या
बोला. बोला मित्रांनो. फोन बस ना हो, थांबा ना. बोला मित्रांनो.
बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार दादा म्हणते. नमस्कार ताई, नमस्कार. लाईक केलं म्या, धन्यवाद ताई, धन्यवाद ताई. बोला, काय चाललं ताई, काय नाही? पाऊस बिऊस पडला ताई तुम्हाला? पाऊस पडला ताई तुम्हाला? सांगा. लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे ताई, मनापासून स्वागत आहे ताई तुमचं. तुम्ही वेळातला वेळ काढून माझ्या लाईव्हला आले. काय चाललं ताई, बोला. काय चाललं ताई मग बाकी? काय म्हणजे तब्येत तब्येत चांगली ताई तुमची? बोला मित्रांनो. हो का, सुनील सुनील राजा लाईव्हला होता तुम्ही? हा, धन्यवाद. नाही का? ब हां, अच्छा अच्छा अच्छा. बोला ताई, काय चाललं? बोला, काय म्हणता ताई मग अजून? पाऊस पडला ताई तुमच्याकडे का नाही पडला पाऊस? बोला ताई, मी घरी आहे. हे माझं घर तुम्हाला दाखवतो ताई मी, दम धरा. हे पाहे माझं घर आहे. हे माझं घर आहे. घरातून लाईव्ह घेणं चालू आहे. आणि ते ते दिसतं ते ते का काकूचं आहे, माझ्या काकाचं आहे. ते बांधणं चालू आहे. वरती दोघं जण आलेले. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. ताई काय चाललं काय नाही? तब्येत कशी ताई तुमची? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही?
आम्ही बरे आहे ताई. तुम्ही तुम्ही कसे चांगले आहे? बोला. ताई पाऊस पडला आज आम्हाला भरपूर पडला, मस्त मस्त पाऊस पडला आम्हाला. आज भरमसाठ पाऊस पडला आम्हाला. तुम्हाला पडला काय पाऊस? अच्छा, धन्यवाद धन्यवाद दादा तुमचं. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वरती दोघे जण आलेले. शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द. बोला मित्रांनो. फक्त आता दहा मिनटं लाईव्ह राहिलेली आपली, मग आपली लाईव्ह संपणार आहे. या फटाफटा लाईव्हला. बोला मित्रांनो. बोला मित्रांनो. थिर थिर. ए का हो भाऊ, बोला. लाईक करा भाऊ. चॅनलला सबस्क्राईब करा.